कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या प्राईम टाइम बुलेटिनमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. आनंदाश्रम येथे नोटा उडवण्याचा व्हिडिओ व्हायरल. आत्ताचे शिवसैनिक हे बारमधील शिवसैनिक, आमदार वैभव नाईक यांनी मुख्यमंत्र्यांना सुनावले खडे बोल. जोशी वडेवाले मारहाण प्रकरणी दुसरी बाजू समोर, प्रवाशांनीच वाद घालून मारहाण सुरू केली. हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेज दाखवून बाजू मांडली. रत्नागिरीत राहुल गांधी यांचा भाजपने केला निषेध, बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर भाजपचे निषेध आंदोलन. आणि मच्छी हंगाम उलटूनही समुद्रात मासे नाहीत. रत्नागिरीत मासेमारी नौका किनाऱ्यावरतीच, मच्छीमारांचे लाखो रुपयांचे नुकसान. आता पाहूया सविस्तर वृत्त. ठाण्यातील आनंदाश्रम मधील नोटा उडवण्याचा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल होतोय. यावर वैभव नाईक यांनी मुख्यमंत्र्यांना चांगलेच खडे बोल सुनावले आहेत. मुख्यमंत्री यांनी गाजावाजा करून सिनेमा काढला, बार सुरू झाल्याने ते फोडले, मात्र आज आनंदाश्रम मध्ये पैसे उडवले जातात, हा दिघे साहेबांचा अपमान आहे, असे म्हणत वैभव नाईक यांनी खंत देखील व्यक्त केली आहे.
खरं खरं तर आनंद आश्रमामध्ये हजारो शिवसैनिक घडलेत. आनंद दिघेंच्या माध्यमातून, आनंद दिघेंच्या सहवासातून त्यावेळी शिवसैनिक घडलेत आणि त्यांनी समाजसेवा करण्याचं काम केलं. परंतु आता जे शिवसैनिक दिघेंचं नाव फोटो लावून जे शिवसैनिक असतात ते खरं तर बारमधले शिवसैनिक होते आणि ते आता हे उघड झालेत की ते शिवसैनिक दिघे साहेबांच्या विचाराचे नव्हते. नाहीतर बदलापूरमधली घटना दिघे साहेबांच्या कार कार्यक्षेत्रामध्ये अशा घट बदलापूरसारख्या घटना झाल्याच नसत्या. आणि ज्या दिघे साहेबांनी आपण बघितलं असाल की मा माननीय मुख्यमंत्र्यांनी जो पिक्चर मोठा गजावाजावर काढला की बार सुरू होणार म्हणून दिघे साहेबांच्या नेतृत्वाखाली खरं तर बार त्यावेळी फोडलेत आणि त्याच दिघे साहेबांच्या ह्याच्यामध्ये हे बारसारखे पैसे वाटले जा पैसे उधळले जातात. ही खरं तर दिघे साहेबांचाच अपमान या शिवसैनिकांनी, जे स्वतःला शिवसैनिक समजतात ते खरे शिवसैनिक नाही आणि त्यांनी अपमान केलेला आहे.
माणगाव येथील जोशी वडेवाले या हॉटेलमध्ये महिला ग्राहक आणि हॉटेल चालक यांच्यामधील वाद आणि मारहाणीचा व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवरती व्हायरल होत असून ती एक बाजू आहे. वाद आणि मारहाण महिला ग्राहकांनी सुरू केली असल्याचे हॉटेल चालकाचं म्हणणं आहे. त्यांनी आपलं म्हणणं हॉटेलमधील सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून स्पष्ट केलं आहे. वड्यामध्ये मीठ जास्त असल्यावरून वाद सुरू झाला. सदर ग्राहकांनी काउंटरवरील कॉम्प्युटरची तोडफोड केली, तर महिलांनी चप्पल काढून हॉटेल चालक आणि कामगारांना मारहाण केली असल्याचे हॉटेल चालक शुभम जयस्वाल यांचे म्हणणे आहे. सदर ग्राहकांनी त्यांच्याकडील व्हिडिओ समाज माध्यमांवरती व्हायरल केला, पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यामुळे व्यावसायिक म्हणून आमची बदनामी होत असल्याचे सांगत संबंधित ग्राहकांविरोधात न्यायालयात दाद मागणार असल्याचे जयस्वाल यांनी पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलंय.
तर त्या दिवशीची घटना अशी घडलेली की त्या कुटुंबियांनी हेलगावकर त्या कुटुंबाने माझ्या हॉटेलमध्ये साडेआठ वाजता एंट्री घेऊन त्या कुटुंबाने दोन मेंदूवडा, दोन प्लेट वडे आणि दोन ग्लास दूध त्यांच्या मुलांसाठी ऑर्डर केली. जाताना त्यांना वड्यामध्ये मीठ थोडा जास्त वाटलं, तर त्यांनी जाताना माझ्या मॅनेजरकडे कंप्लेंट केली की तुमच्या वड्यामध्ये मीठ जास्त आहे. तर माझ्या मॅनेजरने सांगण्यात आलं की सर, तुमच्या वड्यामध्ये मीठ जास्त आहे, तर तुम्ही तो वडा मला रिटर्न आणून द्या, मी तुम्हाला चेंज करून देतो. पण त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलं की तो वडा आम्ही खाल्ला आहे. तरी पण माझ्या मॅनेजरने त्यांना सांगितलं की ठीक आहे सर, आम्ही तुम्हाला तो वडा चेंज करून देतो, तुम्हाला पार्सल करतो. तर हा सगळं प घटनाक्रम आमच्या सी सी टी व्हीला ऑडिओ सकट अवेलेबल आहे. तर तुम्ही जे काही आहे ते सत्यकडं तुम्ही लक्ष घ्या, कारण की आजच्या ह्याच्यामध्ये की व्हायरल काय पण होतो, पण सत्य सत्य परिस्थिती ही कोणच दाखवत नाही की एक हॉटेल चालवताना एक मालकाची काय गमछाक होते. तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि जी व्हायरल व्हिडिओ शेअर केली आहे तुम्ही त्याची शहानिशा करून तुम्ही तुम्हाला जर काय खोटं वाटत असेल तुम्ही तर मानगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही सगळं व्हेरीफाय करू शकता की आमच्यासोबत काय घडलं काय नाही घडलं. आम्ही एफ आय आर पण केली आहे त्यांच्यावर की त्यांनी खोटं सगळं गुन्हा आणि व्हिडिओ शूटिंग करून आमचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला आहे.
भारताची राज्यघटना बदलण्याचे काँग्रेसचे षडयंत्र आहे. त्यामुळेच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत याबद्दल आपले खरे रूप दाखवून दिले. त्यांनी घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला आहे. त्यामुळे गांधींनी भारताची माफी मागावी अशी मागणी भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी केली आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर गांधींविरोधात भाजपने निषेध आंदोलन केले. यावेळी भाजपचे असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना ही घटना कोणी बदलू शकत नाही आणि भारतीय जनता पार्टी या घटनेच्या आधारावरच आजपर्यंत एक राजकीय पक्ष म्हणून काम करत असताना या पुऱ्या देशातील जनतेला न्याय द्यायचा प्रयत्न करत आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या घटनेमध्ये जे आवश्यक बदल आहेत ते बदल करून ही घटना अधिक कशी मजबूत होईल या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीचे प्रयत्न आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वप्न पाहिलं होतं की जो समाज मागासलेला आहे, जो पीडित आहे, अशा समाजाला या देशाच्या मुख्य प्रवाहात बरोबर आणायचं, याच्याकरता माननीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी सदैव तत्पर आहे. आणि आम्ही या गोष्टीचा राहुल गांधींच्या निषेधात जे काय वाक्य बोलले किंवा त्यांनी जे आरक्षणाबद्दल जे आपलं मत व्यक्त केलंय ते फार चुकीचं आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी रत्नागिरी दक्षिण जिल्हा आम्ही या गोष्टीचा निषेध करतो आणि या संदर्भामध्ये राहुल गांधी यांनी देशाची माफी मागावी अशी आम्ही सर्वजण मिळून मागणी करत आहोत.
सध्या nitesh rane करत असलेल्या वक्तव्यावरून आमदार वैभव नाईक हे चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले आहे. devendra fadnavis त्यांना जे बोलायचे आहे ते nitesh rane यांच्याकडून बोलवून घेतात, तसेच त्यांना समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचा आहे असा देखील आरोप वैभव नाईक यांनी केला आहे.
नितेश राणेंचा बॉस हा सागर बंगल्यावर बसलेला आहे आणि त्यामुळे त्यांना काय पाहिजे ते ते बोलतायत आणि त्यामुळे खरं तर यामध्ये devendra fadnaviसांनी हस्तक्षेप केला पाहिजे आणि परंतु ते करत नाही. त्यामुळे त्यांना समाज समाजामध्ये तेढ निर्माण करायचीच आहे आणि त्यांना पोलिसांचं पाठबळ आहे आणि त्यामुळेच खरं तर आपण बघितलं असेल की पोलिसांना या याआधी आता ज्यावेळी सभा झाल्या हिंदुत्वाच्या म्हणत होत्या त्यावेळी पोलिसांना कशा पद्धतीने nitesh rane बोललेत आणि त्यावेळी गृह खात्याने कुठलीही कारवाई केली नाही आणि त्यामुळे इतर लोकांना बोलूच तर काय कारवाई होणार आहे आणि त्यामुळे फक्त मताच्या राजकारणासाठी हे चालू आहे आणि नितेश राणेंचं वागणं एकीकडे असतं आणि कृती एकीकडे असते.
पावसाळी दोन महिन्याच्या बंदीनंतर एक ऑगस्टपासून खोल समुद्रातील मासेमारीला सुरुवात झाली असली तरी समुद्रात उठलेल्या वादळामुळे अनेकदा मासेमारी बंद ठेवण्यात आली होती. तसेच एक सप्टेंबरपासून पर्ससीन नेट मासेमारीला आरंभ झाला. मात्र वादळातील बदलामुळे वादळ सदृश सदृश स्थिती निर्माण झाल्याने पर्ससीन नौकाही किनाऱ्यावरतीच दिसत आहेत. मात्र काही नौका मासेमारीसाठी समुद्रात जात आहेत तरी त्यांना हात हलवत माघारी यावे लागत आहे. खोल समुद्रात जाऊन देखील पुरेसे मासे मिळत नसल्याने रत्नागिरीतील नौका किनाऱ्यावरच दिसत आहेत. यामुळे मच्छीमारांचे लाखो रुपयांचे नुकसान होत असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. तसेच दीड महिना उलटूनही मासे कमीच असल्याचे चित्र सध्या रत्नागिरीत निर्माण झाले आहे. रोहा शहराजवळ असलेल्या धाटाव एम I D C परिसरातील साधना केमिकल कंपनीत झालेल्या भीषण स्फोटात दोन कामगारांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर उर्वरित जखमींवरती मुंबई येथे उपचार सुरू आहेत. दरम्यान या स्फोटात जख-, गंभीर जखमी झालेल्या रुग्णांच्या मदतीसाठी एकशे आठ क्रमांकाची रुग्णवाहिका ही वेळेत पोहोचली होती. त्यानंतर उपजिल्हा व्यवस्थापक अलिबाग कांचन बिडवे यांचे कंपनी व्यवस्थापकांनी आभार मानले. या परिस्थितीत कोणती काळजी घेणे आवश्यक आहे किंवा रुग्णालयाची कशी त्वरित मदत घेणे आवश्यक आहे ते सांगितले बिडवे यांनी. पाहूयात.
सी एस सरांचा फोन आला होता की बा अशी अशी साधना कंपनी, साधना नायट्रोजन कंपनीमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे, तुम्ही तात्काळ तिथे पोचा. तर विदिन बारा मिनटामध्ये आम्ही एकशे आठचे चार व्हेकल घेऊन इथे पोचलो आहे. तरी इथे ज्यावेळेस पोचल्यानंतर ब सगळं ज्यावेळेस निस्तरलं आहे त्यावेळेस असं कळलं की बा एकशे आठ ॲम्ब्युलन्स कधी एम आय डी सीमध्ये येत नाही, असं बऱ्याचशा जनतेमध्ये चर्चा चालू होती. तर मला एकशे आठतर्फे म्हणजे म दोन हजार प चौदापासनं संयुक्त महाराष्ट्र शासन आणि B V G India limited यांच्या संयुक्त विद्यमानाने दोन हजार चौदापासनं एकशे आठ रुग्णवाहिका महाराष्ट्रामध्ये नऊशे सदतीस कार्यरत आहे. तरी कुठेही अशी एकशे आठ घटना घडली, इमर्जन्सी आपत्कालीन घटना घडली तर एकशे आठ म एकशे आठला कॉल करावा असे मी सगळ्या जनतेला आवाहन करते. कारण की आता ज्यावेळेस आमची चर्चा चालू होती त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की एकशे आठ एम आय डी सीसाठी नाही आहे, कारण की प्रत्येक एम आय डी सीमध्ये त्यांच्या वैयक्तिक ॲम्ब्युलन्स असतात. परंतु सर असं नसताना पण ज्यावेळेस जर तिथनं कोणी पण एकशे आठचा कॉल एकशे आठला कॉल केला तर रुग्णवाहिका काही क्षणात तिथे पोचते. आणि माझं असं म्हणणं आहे की बा इथे एरियाचा प्रश्नच नाही आहे की बा एम आय डी सीत गाडी येत नाही, ह्या एरियात गाडी येत नाही. महाराष्ट्रामध्ये नऊशे सदतीस ॲम्ब्युलन्स आहे, त्यामुळे जिथून एकशे आठला कॉल केला जी पी एसनुसार तिथली जवळची गाडी हलवण्यात येते. त्यामुळे माझं अजून एक जनतेला आव्हान आहे की ज्यावेळेस तुमच्या डोळ्यासमोर एखादा ॲक्सिडेंट होतो तर त्या ॲक्सिडेंटच्या वेळेस तुम्ही पहिले एकशे आठला कॉल करा.
भारतरत्न आचार्य विनोबा भावे यांच्या स्मरणार्थ एस बी आय फाउंडेशन आणि अनार्डे फाउंडेशनच्या माध्यमातून दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गागोदे बुद्रुक येथे विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. गागोदे बुद्रुक येथे महिला बचत गटासाठी प्रेरणा सभागृह, महा ई सेवा केंद्र, शिलाई प्रशिक्षण, फिल्टर प्लांट, आचार्य विनोबा भावे विद्यालय गागोदे बुद्रुक, वर्ग नूतनीकरण, बाळा painting, smart digital e learning room, खेळाचे साहित्य इत्यादी विविध विकास कामांचे उद्घाटन केले आहे. गणेशोत्सवाच्या भजनातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी जनजागृती करण्याचे काम सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगडच्या प्रसिद्ध भजनी बुवा दुर्वास गुरव आणि भजन सम्राट बुवा प्रमोद हरियाण यांनी केलंय. भक्तांनी याला चांगलीच दाद दिली आहे. यंदा गणेशोत्सवामध्ये विविध उप उपक्रमांतर्गत नवनवीन संकल्पना भजनातून आपल्याला ऐकायला मिळतात. अशाच प्रकारचा एक जनहितार्थ उपक्रम सुप्रसिद्ध भजनी बुवा दुर्वास गुरव आणि भजन सम्राट बुवा प्रमोद हरियाण यांनी यंदाच्या गणेशोत्सवात हाती घेतलाय. शासकीय योजनांचा प्रचार प्रसार करणे तसेच गरजू नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ मिळवून देणे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून हा अनोखा भजनाचा उपक्रम राबवण्यात आलाय. या अशा उपक्रमांमुळे सरकारी योजनांबद्दल जनतेत जागृती निर्माण करण्यास मदत होते.
फुकट धनन धान्य ती मिळे दर महिन्याला, फुकट धनन धान्य ती मिळे दर महिन्याला, पंधराशे रुपये वर महावर खर्चाला, आयुष्यमान आयुष्यमानात चिंता नाही या जगाची लाडकी, अहो लाडकी मी बहीण दादाची, लाडकी लाडकी मी बहीण दादाची.
श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक साई भवानीनगर नेहमीच नवनवीन सामाजिक उपक्रम राबवत असतात. मागील वर्षाप्रमाणे यावर्षी देखील विसर्जन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत श्री साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक यांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर पर्यावरणपूरक गणेश उत्सव दोन हजार चोवीस निमित्त गणेश भक्तांना साई प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी हजारो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. यावेळी प्र-, परिसरात सर्व गणेश भक्तांनी व मान्यवरांनी तसेच हबप समीर महाराज जाधव यांनी उपस्थिती लावत साई प्रसादाचा लाभ घेतला. ऐरोली सेक्टर तीन येथील चौधरी कुटुंबियांनी चक्क घरामध्येच पौराणिक मंदिर उभा करीत गुहेमध्ये ध्यानस्थ बसलेल्या गणरायाचा आकर्षक देखावा साकारलेला आहे. घरातील संपूर्ण खोलीचा वापर करीत पौराणिक मंदिर, गुहा, गुहेत असलेले धबधब्याचे पाणी, झाडांच्या वेली असा देखावा उभा केला आहे. चौधरी कुटुंबियांकडून दरवर्षी कलात्मक देखावे गणरायासाठी साकारले जातात. घरात उभा केलेला हा पौराणिक मंदिराचा देखावा पाहण्यासाठी लोकांची गर्दी होत असते.
अ, आपण जो देखावा किंवा आज मी तुमच्यासमोर जे आलेलो आहे तर ते अ, ह्या वर्षीचा देखावा दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर अ, क- आपले कलाकारांचे कलाधिपती त्यांची जी सेवा आमची जी चालते ते ती ह्या स्वरूपात असते आणि जो देखावा आहे हा पूर्ण काल्पनिक आहे. याचा कुठल्याही मंदिराशी किंवा कुठल्याही एका पर्टिक्युलर एका जागेची संबंध येत नाही. हा पूर्णपणे काल्पनिक आहे. समजा आपण एखाद्या जंगलामध्ये एका डोंगर कपारीमध्ये गेल्यानंतर एखादं मंदिर सापडतं, तिथे बाप्पा आणि त्यांचे स्वतः आराध्य श्री महादेव हे तिथे आहेत, ते त्यांच्या सेवेमध्ये मग्न आहेत आणि आपण त्यांना लांबून बघतो आहे. हा हा देखावा आम्ही उभा केलेला आहे. यामध्ये संपूर्ण श्रेय हे आमच्या कुटुंबियाचं जातं. ही पूर्णपणे काल्पनिक आणि त्याची जी रचना आहे ही माझा भाऊ स्वतः स्वप्नील चौधरी हे अ, त्याचे अ, पूर्णपणे त्यांचं क्रेडिट त्यांना जातं आणि त्याच्यानंतर पूर्ण त्यांचा परिवार, त्यांचा मित्रपरिवार, त्यांच्याशिवाय हे सर्व जे देखावा आहे हा अपूर्ण आहे. त्यानंतर ह्या जे स्त्री बसलेले आहेत त्यांचे जे अ, निर्माण करणारे आहेत प्रफुल्ल म्हणून अ, आपले मूर्तिकार आहेत, भांडुपला त्यांचं वास्तव्य, कारखाना त्यांचा तिकडचा असतो. ते ह्या मूर्तीमुळेच सगळा देखावा हा परिपूर्ण जातो आणि जे काही कमी जे राहतं तर ते संपूर्ण स्त्री पूर्ण करून घेतात, ते त्यांच्याकडनं असतं. आम्ही फक्त इकडे नाममात्र आहोत, बाकी काही नाही.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती जाणून घेण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.